केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा पंढरपूरला, निरोप धाडा पंढरपूरला, पंढरपूरच्या पांडुरंगाला याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा शेगावाला, शेगावाच्या गजाननाला. निरोप धाडा शेगावाला, शेगावाच्या गजाननाला याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा कोल्हापूरला, निरोप धाडा कोल्हापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा देहू गावाला, देहू गावाच्या तुकारामाला. निरोप धाडा देहू गावाला, देहू गावाच्या तुकारामाला. याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली. पालखी सजवली न माझी माऊली नटवली.